जेवण झाले रात्री तुमचा बड्डे होता त्याच्यात. मग मला शक वाटला ना.
मग काय तुला काय शक वाटला? नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉग मध्ये. तर आता 1:51 झाले. मी आत्ताशी ब्लॉग स्टार्ट करू राहिले, कारण मला सकाळी सकाळी लय काम होतं. कारण पप्पांनी काय केलं, मला म्हणले विराचे गोण घेऊन ये. इकडे मांडव फाटा आहे ना, तर मांडव फाटा इथून आम्हाला 5-6 किलोमीटर असं. मी तिकडे गेलो पहिल्यांदा, तिथे काय हिराची गोण पप्पांना कोणी सांगितलं काय माहिती हिराच्या गोण्या आले म्हणून. तेच काय हिराच्या गोण्याच नव्हत्या, होत्या म्हणजे हिराची गोण घेतली का मित्रांनो, त्याच्या बदली अजून एक गोण घ्यावा लागत होती. म्हणजे जवळजवळ हिराची गोण 300-350 रुपयाला आणि ते बाकीचं जवळ 2000 रुपयाचं घ्यायचं, तेव्हा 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 मग हिराची गोण तुम्हाला भेटणार असं. आणि मग त्याच्यानंतर मग तिथे नाही भेटले म्हणून मी साकूरला गेलो. साकूरला सुद्धा नाही भेटले, कोणत्याच दुकानात नव्हती. तिथून मी डायरेक्ट घरी आलो. घरी आल्यानंतर मग मम्मी होती, मम्मी गेली आता बाहेर. आणि आता पिल्लू उठली, परी आली, जेवण वगैरे झालंय माझं मस्त पैकी, शेवग्याची शेंगा खाल्ले मी. आणि आता जायचंय मळ्यामध्ये, कारण आता थोडंसं वार सांडले. वार सांडलं म्हणजे थोडंसं सुकलं असं ना, आता आमच्याकडे वार सांडलं बोलतात. पाऊस येऊन थोडंसं सुकलं का मग त्याला आमच्याकडे वार सांडलं बोलतात. तर वार सांडला असं ना, आता जे सुकलं असं ना, आता आता येतंय का नाही येतंय बघू तिथे जाऊन. मित्रांनो, आज माझा ब्लॉग सकाळपासून आला नव्हता, कारण इतकं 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 डोक्याला हाडॅक झाला माझ्या ब्लॉगचा, लय म्हणजे लय हाडॅक झाला मित्रांनो. माझ्याच बरोबर काही ह्या गोष्टी कमून होत्या मला काही समजतच नाही यार. मी प्रत्येक वेळेस प्रयत्न करतो मित्रांनो की माझं सगळं काही गोष्टी क्लिअर व्हावं, बट ते होतच नाही यार मित्रांनो. तर काय करते बघू आपण. तंग येऊ का? ए गुड मॉर्निंग. अरे तंगरे कुठे गेला? घेऊन गेलतो तू? मी चाललो आता माझ्या कुलपायला, मग मी परत येईन. हा हा, बाय बाय.
म्हणून आम्हाला येऊ दे.
वाकडं काऊन तोंड केलं एवढं तुम्हाला सांग काय मग आपल्या मनात मग अपशकुनी शकुनी अपशकुनी आहेच.
ते आपण
मग एवढं एवढं लांब व्हायचं काय गरज आहे? तोंड फार फार दिल्लीपर्यंत जातोय म्हणजे नाही म्हणायचं काय तुला? मला तू एकदा बोलच, तू बोलच आता, तो या चेहरा कळत आहे, तू बोलच.
मला काय बोलत नाही जात. मी नाही येणार.
ए तनले जाऊ ना आता कुठंतरी, काय ना काही काम राहते.
रात्री कुठे गेलते जेवण झाल्यावर? जेवण झाल्यावर रात्री तुमचा बड्डे होता त्याच्यात.
मग मग काय तुला काय शक वाटला?
मग मला शक वाटला ना. बड्डे सेलिब्रेट होता का?
हा मग ते काय विचारायचंय? 7-8-10 केक होती, फॉर्च्युनर गाड्या होत्या 9-10, थार होत्या 4-5, मोठी मोठी सेलिब्रिटी आली होती. मग ती गौतमी पाटील नाचायला, आणि मग काय तरा, मग ती सायली पाटील मागून आली.
मग मला न्यायचं नाही एवढं मोठं कारण.
तुला काय न्यायचं आता? एवढं मोठे मोठे आले माणसं म्हणलं तुला काय न्यायचं तिथं?
मग काय मोठे माणसं संग माझी ओळख.
मा काय चौक आला ना घे नाही.
कधी आले कधी नाही काय माहित. मी तर झोपीच गेले, मी झोपी गेलते.
कधी आले म्हणजे मी कधीच आलोय. का होती गेली तू मोबाईल मध्ये पाहत होती.
मी रात्री मोबाईलच नाही बघितला.
हा हा नाही ना बघितला.
हा भाऊ ना भाऊ, मी रात्री
आता मा ना ब्लॉग मध्ये दाखवला होता बा तुला, तू ना एका बुक किती
मी परत नाही, रात्री उठून पाहिले तर तुम्ही परत येत नव्हते.
बस बस बस,
खरंच नव्हते आधी, फक्त ढोळी गोधडी अशी टाकेल होती.
तू बंद करतो डोकं जास्त चालू नको, डोक्याला ताण देऊ नको, तू घे ना देण्याचा. चला मित्रांनो, ऊन पडले, जेवढं होईन तेवढं कुळपू, मग बाकीचं नंतर बघू. मित्रांनो, मी दाव बिव घेऊन गेलो होतो हिराची गोण आणाय, तिथून फेकू का डायरेक्ट तिथं फेकू? डब्यावर जातो भाऊ. ओके. घरात मित्रांनो कधी बायकांच्या तोंडी लागू नका, लय अवघड राहते.
I feel like I'm losing my mind. Is everybody in the world blind?
जमतंय मस्त, बाकी काय नाही एवढं अडचणी, एवढं काय बोललं नाही, सुकले यार सध्या. एक राऊंड घेत पण आलो मी इकडं, एवढं राहिलं आता इकडलं झालंय बरं. मग त्याच्यानंतर याच्यात काही गावात नाही जाता, त्याच्यामुळे हे लवकर होईल. एवढं घेऊ पटापट पटापट, मग त्याच्यानंतर भेटतो तुम्हाला. परीला पण यायचं होतं यार मळ्यामध्ये, भरला पाठवा काय ना आणायला. 4 वाजले आणि पाठीमागचा वावर तर झालंच आहे, बट आता पुढचं राहील, पुढचं एवढं एवढंच झालं यार मित्रांनो. बट हात आता फार कामातून गेले यार, हाताला सवय नव्हती राहिली मित्रांनो, डायरेक्ट हात पण लाल लाल जरच झाले डायरेक्ट. चालत राहतं मित्रांनो, माझं काही शेतकऱ्याची लाईफ अशीच राहते. तिथे लय गावात झाले यार, बांधव कधी दिसते का गावात बसले पूर्ण. साप यायचा एखादा नाही तर निघायचा इथून असा म्हणायचा गुड इव्हनिंग गुड इव्हनिंग म्हणले हो. मी थांबून गेले, मग डायरेक्ट मी घरी जाईन, थोडासा आराम करू, पाणी वगैरे पिऊन आलो मी तिकडे बाहून त्यांच्या इकडे गेलतो पाणी प्यायला. लय म्हणजे लय ताण लागली होती यार. आज एवढं झालंच पाहिजे, आज 5 वाजेपर्यंत एवढं झालंच पाहिजे, म्हणजे मधलं तरी तुकडं झालं पाहिजे. उद्या आल्याला ते खालचं करू आणि मग त्याच्यानंतर मग तिकडले एक दिवस. पाऊस नाही आला पाहिजे मित्रांनो, पाऊस जर आला ना मग लय मोठा प्रॉब्लेम होते. चला मित्रांनो थोडासा आराम झाला, 4 वाजून 12 मिनिटं झाली, 10-12 मिनिटं आराम केला. आता उठा.
Please, Lord, give me a sign, a sign. I feel like I'm losing my mind. Is everybody in the world blind? Please,
5 वाजून 11 मिनिटं झाली मित्रांनो. किती झाले पाहिजे तुम्हाला? थोडंसं राहिलं यार, बट नाही होणार आज. लय प्रयत्न केला मी होण्याचा, बट काय उरकून नाही राहिलं यार मित्रांनो. लय येते, लय चक्रा मारायला लागते, सारख्या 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 चक्रा मारायला लागते. तुम्ही बघितलं लय जा ये जा ये जा ये, पाय पण दुखायला आले माझ्या, हात पण दुखायला आले लुटून लुटून. आता एवढं झालंय, आता एवढं एवढंच राहिले फक्त. आणि आभाळा पाना किती खतरनाक, आज पाऊस येईन काय ना. आता 6:35 झाले, अंधार पडायला लागला आता. आता जाऊ आता घरी, आता बस झालं, आता लय थकलो यार मित्रांनो. आता एवढंच राहिले, आता 1 2 3 4 5 6 वेळेस राहिले चक्रा.
Lord, give me a sign, a sign.
I wanna be the greatest. Everybody on the fake shit. I look around and feel like everybody is the fakest. I make this every day and I'm impatient, hoping one day I blow up from the basement. Statement.
घरी पोहोचलो मित्रांनो. आणि तनुला पाहिजे किती वेळ खुश होईल. मला फोन करून सांगितलं तिनं मला काऊ घेऊन ये म्हणून. पप्पा आला का? आला यो दर खाऊ
बाई आताच फोड्या बाई, आताच फोड्या.
खाऊ. हा बघ, हे बघ खाली बघ काय हे बघ काय रे. मग हात पण किती आहे कसे लाल लाल झाले काय 2-4 ठिकाणी. आणायचा आता ना माणूस कसा आहे. आणि तुला तो ब्लॉग पाहिला ना आपला, 4 वेळेस तुम्हाला केक आणायला लावला होता मी, 4 तुम्हाला खायचा होता म्हणून. आता काय तोंड लपवशाल
खरं ना, पण या
कम से कम ह्यांनी बा एवढा तरी विचार करावा लागत होता का आपल्या भावाचा बर्थडे आहे बुवा. अरे त्याने हे तर जाऊ केक तर मारू दे. त्याचा काल मी त्याच्याकरता विचारतो त्याला का तुझा तू मोबाईल चालू आहे का, त्याने स्टेटस सुद्धा नाही ठेवला.
म्हणा ना बरं बरं.
अहो माझ्या फोनच नव्हता.
तुम्हालाच लय हे त्याचं.
आणि कोणी टेटसच ठेवेल नाही.
बरोबर आहे पाहिल, तुमच्यामुळे मला माणसं माहिती आहे का तुम्हाला लय पुळका आहे.
ते जाऊ दे, कोणी टेटसच ठेवेल नव्हता. मग
मला पहिला.
हा इथून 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 माझ्या दिवस इथून मा बड्डे आणि मा बड्डे एवढा दुखात, एवढं दुःख झालं मला काय सांगायचंय.
मला वाटलं आज बर्थडेच आणायचा होता मला.
माझ्या बायकोला तर मला किती मोठं गिफ्ट दिलं ते काय विचारायचंय.
काय
गिफ्ट? अरे तू गिफ्ट ऐकलं, अरे तू नाद गिफ्ट दिलं ना, नाद.
काय दिलं वहिनी?
दात काढीत बारा झालं असेल का नाही पाहू ना. चला मित्रांनो चिकन घेऊन येऊ. काय घेतलं बाबा आपण? तो तो घेतला मित्रांनो, तो तो
काय आहे?
देव
काय आहे ग?
काय मग आईला सांग.
काय आहे? हा?
तो तो हा फिरून म्हणते आहे का, बुम बुम म्हणते, फिरून म्हणते, म्हणते गाडी नाही मला चक्कर माराय.
The top is so vacant. I don't hear shit that I think is amazing. Waiting for my day when
किती लांब जायचं बाबा? 3 लांब जायचंय.
I'm playing sold out shows for 1,000 faces. Hey, give me that crown, get in my way.
पोहोचलो आता, बंद करा गाडी. जेवण रेडी झाले मस्त, जेवण वगैरे करून आता मला तर लय भूक लागली, लय म्हणजे लय भूक लागली आहे मित्रांनो. आज लय पोटभर खाणार. चलो चलो खायला चलो. जेवण वगैरे झाले आणि झोपायची तयारी झाली. आता इकडे आथरून वगैरे आथरले मस्त वगैरे करून. आणि तरुण या बाई तो <laughs> गेलो पळून. त्याच्यानंतर मला एडिटिंग वगैरे करायची. एडिटिंगचं मला काय वाटत नाही यार मित्रांनो, फक्त अपलोडिंगला मला लय त्रास होते, लय म्हणजे लय त्रास होते. तर आज आपला ब्लॉग इथे एंड करू. I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल, आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. तर भेटेल नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
बाय.
तू मला मारतो काय? मग मी तुला मारेन. मला मारलं मग मी काय हाचतो भांगरता का? ए भांगरता का?
To be put down, it ain't your place, all this my town. If I want that shit, then I'll get it right now.